नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक आठ हजार चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे एकावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक नऊशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार तीनशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सात हजार बावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बत्तीस हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणीस हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटल, म्हणजे इथे तेरा हजार सहाशे बावीस क्विंटलने आवक आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.